अत्यंत महत्त्वाची घडामोड पाहतोय, ज्याने आज राज्यभरातील वातावरण तापू शकतंय अशी शक्यताच दिसतीये. गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबाच्या कबरीवरून मोठ्या प्रमाणात वाद पेटलाय. औरंगजेबाची कबर काढून टाकावी अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती करू असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं दिलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आज राज्यभरात आंदोलन सुरू आहे. ही कोल्हापुरातली दृश्य आपण सध्या पाहतोय. थेट कोल्हापुरात वातावरण तापल्याचं दिसतंय आणि इथला आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी. रणजित, काय सांगाल, नेमकं परिस्थिती कशी आहे?
विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने हे आंदोलन राज्यभर करण्यात येत आहे. कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सध्या औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर आणि एक भला मोठा हातोडा आणण्यात आला होता. तो तोडून हे आंदोलन होणार होतं. मात्र याची चाहूल पोलिसांना लागल्यानंतर पोलिसांनी ज्या टेम्पोमध्ये ही कबर ठेवली होती तो टेम्पो ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण कार्यकर्त्यांनी झटापटी करून त्या टेम्पोमध्ये जाऊन त्यांनी ती कबर तोडण्याचा प्रयत्न केला. अशा कार्यकर्त्यांना त्यांनी या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे. तर टेम्पोमध्ये पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठी झटापट झाली, पण विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी एक इशारा दिला, जर राज्य शासनानं औरंगजेबची कबर काढली नाही तर इथून सर्व राज्यभरातले जे कार्यकर्ते आहेत ते छत्रपती संभाजीनगर परिसरात जातील आणि ती कबर उखडून टाकतील असा इशारा या निमित्ताने दिलेला आहे.
रणजित, असेच आपण सोबत राहा, आपल्याकडून अपडेट जाणून घ्यायच्या.